नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत कोकणातील एक अस्सल पारंपरिक गोड पदार्थ, तो म्हणजे मोकल. मोकल पूर्वी कोकणात घरोघरी केला जायचा, सध्या याचं प्रमाण बरंचसं कमी झालेलं आहे. नुकताच श्रावण महिना सुरू झाला आहे. सणावाराला आपण देवासाठी वेगवेगळे नैवेद्याचे पदार्थ करत असतो. मोकल हा नैवेद्यासाठी एक उत्तम पदार्थ आहे. अगदी झटपट तयार होतो आणि चवीला अप्रतिम लागतो. नैवेद्याव्यतिरिक्त कधी तुम्हाला गोड खावं वाटलं अशा वेळी देखील झटपट मोकल करू शकता. आपल्या चॅनलवर नैवेद्यासाठी गोड्याचे वेगवेगळे पदार्थ केलेले आहेत, त्या सर्व रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. मोकल करण्यासाठी इथं मी गॅसवर कढईमध्ये 1 कप तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ मी आधी 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतले, त्यातलं पाणी निथळू दिलं आणि 2 तास पंख्याखाली कॉटनच्या स्वच्छ कपड्यावर वाळवून घेतलेले आहेत. इथं मी कोलम तांदूळ घेतले, तुम्ही घरातील कोणतेही रोजच्या वापरातले तांदूळ घेऊ शकता. बासमती तांदूळ घेतले तरीही चालतील, पण आपल्या शेतातील गावठी तांदूळ असतील तर त्याचा मोकल चवीला अप्रतिम होतो. आता आपण हे तांदूळ लो टू मीडियम फ्लेमवर 5 ते 6 मिनिटं अगदी छान भाजून घेणार आहोत. असं सतत ढवळत राहायचं आहे. तांदूळ करपू न देता अगदी व्यवस्थित भाजले गेले पाहिजेत. बघा, इथं 5-6 मिनिटं मी लो टू मीडियम फ्लेमवर तांदूळ अगदी छान भाजून घेतलेले आहेत. तांदूळ चांगले भाजले गेलेत पण ते अजिबात करपलेले नाही आहेत. बघा, असेच आपल्याला तांदूळ भाजून घ्यायचे आहेत आणि इतका हलका रंग येईपर्यंतच तांदूळ भाजायचे आहेत. आता आपण भाजून घेतलेले तांदूळ पूर्णपणे गार करून घेऊया आणि मग मिक्सरला लावून त्याचा जाडसर रवा तयार करून घेऊया. यानंतर इथे मी कढईमध्ये 2.5 कप पाणी उकळत ठेवलेलं आहे. आपण 1 कप तांदूळ घेतले होते, त्यासाठी 2.5 कप पाणी घेतलेलं आहे. आपण तांदूळ भाजून घेतलेले आहेत, त्यामुळे शिजायला थोडा वेळ लागतो म्हणून अर्धा कप पाणी जास्तीचं घेतलं आहे. 1 कप बारीक चिरलेला गूळ घालायचा. यानंतर आपण यामध्ये रंगासाठी थोडीशी हळद घालायची. पाव टीस्पूनपेक्षा कमी हळद घेतलेली आहे. 1 टीस्पून वेलची जायफळ पावडर घालायची आणि 2 चिमूट मीठ घालायचं. कोणत्याही गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं म्हणजे त्याची चव अजून वाढते. आणि यानंतर खोवलेलं ओलं खोबरं घालूया. इथं मी 1 कप ओलं खोबरं घेतलेलं आहे. खोबरं मी मिक्सरला लावून बारीक करून घेतलेलं आहे, पण मिक्सरला फिरवताना यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही आहे. खोबरं मिक्सरला फिरवून घेतलं म्हणजे ते बारीक होतं आणि खाताना असं घशाला चरचरीत लागत नाही. यानंतर आपण यामध्ये 2 टेबलस्पून साजूक तूप घालायचं. बघा, तूप थोडंसं घट्ट झालेलं आहे. असं आपण तूप घातलं म्हणजे मोकल चवीला अजूनच छान लागतो. आता आपण ही सगळी साहित्य छान मिक्स करून घेऊया आणि या पाण्याला उकळी येण्याची वाट पाहूया. बघा, आता पाण्याला मस्त उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम मी हायेस्ट ठेवलेली आहे. एक वेळ पुन्हा आपण ढवळून घेऊया आणि मग आपण जो रवा तयार करून घेतला होता तो घालायचा आहे. तुम्ही पाहू शकता मी असा जाडसर रवा तयार करून घेतला आहे. जसा लापशी रवा असतो त्या पद्धतीचा आपण तांदूळाचा रवा तयार करून घ्यायचा आहे. आता आपण हा सगळा रवा यामध्ये काढून घेऊया आणि चमच्याने मिक्स करून घेऊया. पाण्याला उकळी आलेली आहे, आपण रवा करून घेतलेला आहे, त्यामुळे काय होतं, हे मिश्रण पटकनच घट्ट व्हायला सुरुवात होते.
साधारण मिनिटभरातच हे मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा, मिश्रण घट्ट झाल्यामुळे बाहेर शिंतोडे उडतात, हातावर उडून चटका बसू शकतो, म्हणून आपण यावर झाकण ठेवायचं आहे आणि पूर्ण पाणी आटू द्यायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियम करूया. 4-5 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता यातलं सगळं पाणी आटलेलं आहे. एक वेळ आपण तळापासून ढवळून घेऊया. बघा, अगदी सगळं पाणी आटलंय, तळाला अजिबात करपलेलं नाही आहे. तुम्ही मोकल शिजलाय का पाहू शकता. जर नसेलच शिजला तर तुम्ही त्यामध्ये गरजेनुसार थोडंसं पाणी घालून मोकल शिजवून घेऊ शकता. बघा, यानंतर आपण असं वरून एकसारखं करून घ्यायचं आहे. आपल्याला याच्या वड्या पाडायच्या आहेत म्हणून. आणि पुन्हा यावर झाकण ठेवून लो फ्लेमवर 5 मिनिटं याला वाफ काढून घेऊया. म्हणजे जसं आपण भात निमरत घालतो त्या पद्धतीनेच मोकल निमरत ठेवायचा आहे. 5-6 मिनिटांनी झाकण काढूया आणि तुम्ही पाहू शकता आपला मोकल मस्त सेट झाला. यातलं सगळं पाणी मुरलेलं आहे. अगदी छान वड्या पडतील असा आपला मोकल सेट झालेला आहे. तुम्हाला जर मोकल गरम गरम खायचा असेल तर आत्ताच सर्व करू शकता. देवाला नैवेद्य दाखवायचा असेल आणि मूद पाडणार असाल तर तुम्ही आता याचं मूद पाडून घेऊ शकता आणि नैवेद्य दाखवू शकता. पण मला याच्या वड्या पाडायच्या आहेत म्हणून मोकल मी अर्धा तास गार करून घेणार आहे आणि मगच आपण तो सर्व करूया. आपला मोकल आता बऱ्यापैकी गार झालेला आहे. अर्धा तास मी गार करून घेतला आहे, पूर्ण गार झालेला नाही आहे, हवा तसा आपल्याला गार झाला आहे. आता आपण याच्या वड्या पडतात का बघूया. आधी मी तुम्हाला मोकल कसा झाला आहे हे दाखवते. या चमच्यानेच मी कट करून घेते. बघा, अगदी सहज वडीसारखा कापला गेलेला आहे. बघा, आणि टेक्स्चरही पाहू शकता, मी तुम्हाला तोडून पण दाखवते. अगदी मस्त मोकल झाला आहे आणि चवीलाही अप्रतिम लागतो. यानंतर याच्या मी चौकोनी वड्या करून घेणार आहे, म्हणजे मला थंबनेलसाठी फोटो छान येईल. तुम्ही असाच सर्व करू शकता. अशाच पद्धतीने हा मोकल तुम्ही घरी नक्की करून बघा. तुम्हाला रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.